काल खरोखर बोललेला ड्रायव्हर, कालचा ट्रेलर होता, आज पिक्चर आहे. एकदम डेंजर रोड आहेत. बघा, गंगाजल ज्यांनी याच्यात पण घेतलेले आहेत, ते पॅक करायची सिस्टीम बघा कशी. इकडे या आणि बघा आमचं. आता मी नारळ फोडून सुरुवात करत आहे नव्याने.
करणी लागली आम्हाला बरं.
करणी काय बोलू शकता तुम्ही, काही बघितलेलं ते आपण चालत चालत. गंगोत्री दर्शन करून घ्या. हा, okay. Hello guys, welcome to my YouTube channel. आता पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करत आहे, कारण की काल बघितलं असेल तुम्ही, आम्हाला इथे थांबवलेलं, तो आमचा हॉटेल होता. आणि तुम्हाला सांगतो कशामुळे होतंय. ही डोंगर दिसते ना समोर, त्या डोंगरेला म्हणजे प्रत्येक इकडच्या डोंगरीला येच नाहीये, धबधबाच नाहीये. तो पाणी डायरेक्ट त्याच्यात मुरतो आणि त्याच्यामुळे ते भूस्खलन होते. त्याच्यामुळे इकडे कुठे प्रत्येक डोंगरात काय ना काय होते, म्हणून आम्हाला थांबायला लागतोय. तरी आता गुड न्यूज आहे की आम्हाला सोडणार आहेत. आमच्या बस काल थांबवल्या होता, त्यात सोडणार आहेत. तरी बघू शकता आमच्या दोन बसेस, त्यात आम्ही निघत आहे. आणि आमचं हॉटेल उदान चालू झालेलं आहे गंगोत्री. बघूया काय चालू आहे.
ए, नारळ घेऊन ये आपला.
हा?
नाही, बॅगा एक रूम मध्ये ठेवायचं. बोलताय एक रूम मध्ये बॅगा ठेवा, जर बायचान्स नाही आलो तर तिकडे रूम घेऊन राहायचं, सकाळी येणे तर रूमचं भाडं द्यायला.
ओके, डॉननी सॉल्व्ह केलेला आहे मॅटर. काय म्हणणं आहे बालू? बालू, काय म्हणणं आहे तुझं?
काय सीन काय?
बोलतो बॅग एक याच्यात ठेवा, कधी आपल्याला नाही यायला भेटलं तिकडून, तिकडे काय झालं तर रूम सगळ्यांचे भाडे द्यायला लागतील, मग एकच याच्यात ठेवू आपण.
बरोबर आहे, कशाला भाडं द्यायचं यांना सगळ्यांना एका
संबंध नाही. आपण म्हणजे तिकडे कुठं दरड कोसळली, आपण ते साईडला राहिलो तर भाडा देता नाही येणार ना आपल्याला, सगळे रूमचा भाडा द्यायला.
रूमचा भाडा देता येईल म्हणून असा प्लॅन बरोबर आपला ड्रायव्हर.
इकडे या आणि बघा आमचं. आता मी नारळ फोडून सुरुवात करत आहे नव्याने.
करणी लागली आम्हाला बरं.
करणी काय बोलू शकता तुम्ही, काही बी बोलू शकता. तोंड लागलाय, काय लागलाय, काला जादू आहे का काय आहे?
काल तोंड लागलेला आहे.
तरी आमच्या या पनवती मधले काय म्हणणं आहे तुमचं बालू?
पनवती ती खूप डेंजर आहे आणि ते पनवतीची जीप काली आहे म्हणून आपण नारळ फोडतोय.
काली आहे. तुझं काय म्हणणं आहे बालू?
नाही, लय डेंजर लागले भाई. ते एक दर्शन घालवलं त्यांनी, एवढी डेंजर पनवती आहे भाई.
खूपच म्हणजे मुलं खूप वैतागले आहेत, कारण की काय ती का जीभ असेल तुम्ही विचार करू शकता. तर आम्ही दोन वेळा यमुनोत्रीला आम्ही ॲक्च्युली पोहोचलोय आणि आमचं तिकडे कॅन्सल झालं.
हे तुम्ही आमच्या हाताने ठेवा ना बॅगे सगळ्या.
एक यमुनोत्री राहिली, आता गंगोत्रीला चाललोय, ती तरी सुखामय हो म्हणून मुलांनी आता नारळ आणलाय. नारळ फोडून आम्ही आता पुढचा प्रवास करणार आहे. तरी बघूया आता काय होतं पुढे.
आता पॅकअप चालू आहे दोन्ही गाड्यामध्ये आमचं. आता नारळ फोडणार आहे, नव्याने सुरुवात. जय महाकाल, जय केदारनाथ. एक गाडीचा झाला, दुसऱ्या गाडीचा. निकडचे कुत्रे बघा कसे. दगडान दगडान तो. हा फोड फोड, चल फोड चल. हा, या पण गाडीचा ना मोरया. चला बसू आता सुरुवात. गंगोत्री हे हॉटेल होते आपले. जर्नी चालू झालेली वापस. मग वॉटरफॉल बघा, बघा आता डॅम आहे इकडे मोठा, त्याचाच पाणी येतो त्या नदीला. आम्ही थांबलेलो त्याच्या समोर. ओव्हरफुल झालेला डॅम आणि सोडलेला आहे. हे बघ कसा दगड कोसळली इथे. आता आम्हाला साफ करून दिले त्यांनी. चाललोय आम्ही पुढे. आणि आमचा प्रवास 11:30ला चालू झाला रूमवरून. आता वाजल्यात 10:45. 15 मिनिटात आलो आणि असं झालं इकडे. बघू आहे का चान्स क्रॉस व्हायला, बघूया. मिलिटरी बघा फुल इकडे सर्व्हिसमध्ये आहे. पूर्ण ट्रक ट्रक मिलिटरीचे. जय हिंद सर. किधर सर? पूर्ण ट्रॉफिक जाम झाली इथे, हे पडले म्हणून. हे बघा याच्यात खच्चर भरल्यात त्यांनी. कुठे चालवल्यात माहित नाही आपल्याला. जय हिंद सर. हे बघा खच्चर. गणपती बाप्पा हर हर. काल खरोखर बोललेला ड्रायव्हर. कालचा ट्रेलर होता, आज पिक्चर आहे. एकदम डेंजर रोड आहेत. हे बघा वापस एकदा फॉग आलेला आहे टॉपला गंगोत्रीला जाताना. प्रत्येक डोंगरात भेटतोच फॉग. असे आम्ही 50-60 डोंगर क्रॉस केले असतील मला तर वाटतं एवढ्या दिवसात. आणि हे समोर आहेत ते सर्व सफरचंदची झाडे आहेत. हे बघा, सफरचंद आलेत पण त्याला छोटे छोटे. ही समोरची झाडं बघा. एकच याच्यात आता समोरून पण गाडी आली आणि आम्ही पण. आता काय होईल बघायला भेटेल तुम्हाला. कोण होटल से गंगोत्री कितना दूर था होटल से?
यमुनोत्री?
हाँ, नहीं, अभी गंगोत्री जा रहे हो अपन. होटल जो रुका था? 50 किलोमीटर. आता पोहोचणार आहे गंगोत्रीला. पोहोचने वाले ना अभी. हॉटेलवरून 50 किलोमीटर होता. काल बघितलं असेल तुम्ही, रात्री त्या हॉटेलला होतो त्या, सकाळी निघालो त्या. तर भेटूया डायरेक्ट गंगोत्रीमध्ये.
अभी टाइम पास ना करके जितनी जल्दी हो सके जाके दर्शन करके आ जाओ. इतनी भीड़ होगी नहीं, भीड़ नहीं है वहाँ. टाइम पास मत करना बस, हाथ जोड़ के विनती है. बच्चे सबके
पहिला येईल त्याला 1000 रुपये बक्षीस इथं.
ठीक है.
पहिला येईल त्याला 1000 रुपये बक्षीस त्यांच्याकडनं. नाही नाही, हे देतील 1000 रुपये बक्षीस. पहिला नंबर येईल त्याचा.
देखो, रोड की हालत आप लोगों ने देख ली है. अंधेरे में यहाँ पुलिस वाले जाने नहीं देंगे. बच्चे मेरे भी छोटे छोटे हैं.
चला, जय जय बोले, जय बोले.
चांगला बोले. ते समोर पार्किंग केली बस, तर चाललो आम्ही. ते वरती त्या साईडला आहे चायना बॉर्डर. आपण चायना बॉर्डरच्या जवळच आहे आणि आपण चाललोय समोर आता. चला. बम बम बोले, ओ बम बम बोले.
हर हर महादेव.
गाईज, आताच आपण एंट्री करणार आहे. बघू शकता तुम्ही एंट्री. एंट्री. चला या. समोरून एंट्री केली आणि ते सर्व वापस एकदा चेकआउट होणार आहे. म्हणजे आमचे ते स्कॅनर तुम्हाला काल दाखवलेले ते, त्याच्यानंतर एंट्री आहे. खूप सारे असे विकायला आहे, पूजेचं सामान, गंगाजल. चार धाम बघा, बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री, यमुनोत्री. यमुनोत्री राहिले आता आमचा. आज गंगोत्री पूर्ण होणार आहे, तरी बघत राहता.
हर हर महादेव. लाईन खूप आहे इथे गाईज. बघा, इथे पण खूप सारे मंदिर आहेत आणि मेन मंदिर बघा ह्यो आहे. याच्यात जायचं आपल्याला. मग आता लाईनीला लागतो आपण. एकदम डोंगराच्या मधोमध आहे. त्या साईडला एक चायना बॉर्डर. गंगोत्री दर्शन करून घ्या. हा, ओके ओके. इकडून आता समोरून दर्शन घेतलं आणि आता तिकडे व्हिडिओ काढून नाही दिली, तर आता बाहेर पडतोय. टडक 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 टडक. क्या है महाराज? भैरव बाबा का 12 महीने चलता है क्या? या मंदिराच्या बाजूलाच आहे. तिथे समोर तो मंदिर आहे आणि इकडून गंगाजी येते. तिथे सगळं आंघोळ करतात, पण आपण नाही, आपल्याला टाइम नाही आहे म्हणून थोडा एपिशेट गंगाजल पण घेतोय. थोडा आपल्या अंगावर ओढू आणि निघून जाऊ आता इथून. हा मंदिर आहे, मंदिरच्या बाजूनेच अशी एंट्री आहे गंगेत आंघोळ करायला गंगोत्रीला. आणि आम्ही आता केलं सर्व, तर भेटूया पुढे. बघा, गंगाजल ज्यांनी याच्यात पण घेतलेलं आहेत, ते पॅक करायची सिस्टीम बघा कशी. डायरेक्ट पॅक झाला गंगाजल, पॅक करतील बघा आता. दर्शन केला आणि तिकडून येता येता तर नाश्ता करायला घेतला आता मॅगी, आणि बसले आपली पोरं मॅगी खायला. आता ऑर्डर येईल, बघू चला. ओ महाराज, ये कावड़ यात्रा है, कितना दिन लगता है? हाँ?
23 दिन लगेगा हमको.
23 दिन चारों धाम करने के लिए?
नहीं नहीं नहीं.
फिर?
गंगोत्री से अलवर.
अलवर किधर है?
अलवर राजस्थान.
राजस्थान से है क्या? चारों धाम नहीं करने वाले?
चार धाम नहीं.
खाली गंगोत्री करने वाले?
गंगोत्री.
ठीक आहे. हे भाई लोक आडवर राजस्थानवरून 23 आके जाके 23 दिन लगेगा. 23 दिन लागले इथं पोचायला गंगोत्रीला. तर चालले ते दर्शन घ्यायला आणि वापस जाय जातील घरी. आणि आपला ह्यो मॅगी शो चालू झालेला आहे इकडे. हे बघ, हे महाराज पण निघाले राजस्थानवरून आलेले. एक ट्रॅव्हल ना 23 दिवस बोलले. आणि ह्यो आपला झालेला दर्शन, आता निघालेला आपण बाहेर. आणि गंगाजल.
बोलो रे तेरी बम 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 भोले पार्वती के संग
संग संग बोले.
मीडिया में देखो क्या?
हाँ, मीडिया में मीडिया.
हिंदुस्तान में देखो, मोदी जी तक जाए हमारी.
घर घर मोदी. चाललोय आता बस कडे. हर हर गंगे.
बोलो गंगे माता की
जय. समोरून ती घेते बा, तिकडून आलो आता म्हणजे गंगोत्रीला आणि ते आपली वापस बस लागलेली आहे आणि आता भैरवनाथ मंदिर बघतो आपण. चला, ती बघू. भैरवनाथ समोर आहे तो बघा. चला, मंदिर बघूया आता. दर्शन झाला आणि इथे लगेच बाजूला लंगर लागणार आहे मोठी. अरे, आमचं पण आता जेवायला इथे समोर बनवलेलं आहे, ते पण बघू. चला, काय जेवायला आहे. संध्याकाळच्या वाजल्यात आता 3:30. आपली बस तिकडे. जेवायला बघू चला काय आता. आपल्या अजून रूमवर जायला आपल्याला 5-6 घंटे नाही लागणार, 350 किलोमीटर होतं म्हणजे 3 तास लागतील. आजचा मेनू संध्याकाळचा दाल आणि भात, लोणचा. भाजी नव्हती म्हणली?
भाजी तीच आहे, एकच आहे.
एकच भाजी घेतलाय जेवायला पोरावी. आता रूमवर जाणार आहे वापस. पत्ता खरेदी केला इकडे, 100 रुपयाला एक पत्ता कॅट आहे आणि आम्ही दोन घेतल्यात. आता दुसरा काय किराणा घेतो, काहीतरी बनव. हे खाऊन खाऊन आम्ही जरा पकलोय. आता नवीन काहीतरी रेसिपी बनवास, ते पण दाखवतो तुम्हाला.
बिर्याणी, बिर्याणी बनवायची आम्हाला, बिर्याणी.
डॉन बिर्याणी.
बिर्याणी नक्कीच.
नक्कीच भेटा बघायला.
तो बोला ना, वही प्राइस में देंगे.
बघितलेलं ते आपण चालत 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 ते मला मगाशी दाखवले बघ गंगोत्रीला. भाई, किधर से आए हो? गंगोत्री से. गंगोत्री से किधर जा रहे हो अभी?
फरीदाबाद.
फरीदाबाद. किधर आया?
हरियाणा, फरीदाबाद.
हरियाणा. ये हरियाणा वाले आहेत. दर्शन घेतलं आणि जेवलो बिवलो, निघालो. आता निघतोय आपण आपल्या त्या हॉटेलला. हेवी ड्रायव्हर आपला. चला, जर्नी वापस एकदा चाली. गणपती बाप्पा. हा हा बघा कसे रोड आहेत जाताना.
मेरी बारी आई, मैंने जैसे आगे लेके पड़ी मेरे नीचे नजर, मेरे बैठता इसलिए कर रहा था उन्होंने.
हा, बेकार रोड आहेत, बेकार. चला, आता वापस जेवायला थांबलेली आहे. जेवायला नाही, सॉरी, नाश्ता करायला इथे. ते जेवून बिवून झाले, आम्ही जेवलो नव्हतो. आता चाय बी पिऊ.
कोणी?
चिंगड्या बोले नाही.
चांगला बोले, बैल बोले आंबा. सकाळी दाखवला आहे पायलट बाबा आश्रम. पायलट बाबा ना सरजीनी दाखवलाय बघा. गणपती बाप्पा दाखवलेला बघा. बघा, सकाळचं दृश्य होत आहे हो. आता आपण पोहोचणार आहे हॉटेलला लवकरात लवकर. ही दरड कोसळलेली.
थोड़ा और काट देते हल्का से थोड़ा।
डायलॉग होने दो एक बार वापस, कौन सा?
बम्बई का फैशन और गढ़वाल का मौसम.
हाँ. मौसम.
कोई भरोसा नहीं कब चेंज हो जाए.
वाह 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 वाह.
ताली आता बजाओ यार.
ताली ताली बजना, ताली बजना चाहिए. इसलिए इकडे यायचं असेल तर काही पण होऊ शकतो, कधी पण कुठलाही मौसम होऊ शकतो. आता इकडे पाऊस पण होता, आज नशीब पाऊस पडला नाही, त्याच्यामुळे आमचा गंगोत्री झाला, नाही तर कधी ते ढसल कोसल ते वॉटरफॉल बघा. आणि मी तुम्हाला सकाळी बोललेलो, त्या डोंगरात ना या डोंगरात खूप फरक आहे. त्या डोंगराला हेच नव्हते, धबधबेच नव्हते. ह्यो डोंगर जरा मजबूत होता. गंगोत्री साईडचे डोंगर म्हणजे एक डोंगर नव्हते, इथे पण आता 20-30 डोंगर पार केले आम्ही. आपल्या हॉटेल बघा, सकाळी आपण दाखवलेला किती फोर्स आहे पाण्याला, डॅमचं पाणी.
रोको.
नहीं नहीं, जान दो, आओ, चल के आओ, रुक रहा, रोको ना फिर, रोको रोको. हो, तर बघू थांब आपण डॅमचं बघा कसा गाईच डॅमचं पाणी. आता मी पोहोचणार हॉटेलला. ही आपली बस आणि समोरच आता हॉटेल आहे आपला 1 किलोमीटरवर. डॅमचा पाणी बघा, तिकडे डॅम आहे आणि इकडून असा त्याच्यातून येतो, त्याच्यातून पाणी इकडे खाली. संध्याकाळी 7:30 वाजल्यात तरी इकडे कालोख नाही बघा. डोंगर बघा हे. बघा बघा, डान्स चालू झाला आपल्या याचा.
आजची भाजी आपली मामा बनवतील, घनसोलीचा मामा. हे बघा आता कांदा कांदा कटिंग बघा, स्पीड बघा, स्पीड. काट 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 काट. कुक येते का मामा? कुकन ना?
सगळे कुक आहेत.
हा, चौघ की कुकन. आणि ह्यो शुभमचा पप्पा बघा, नुसता बसायला आले. मॅनेजर बनले, मॅनेजर.
देखरेख करायला.
हा, देखरेख करायला. आपला सलाड बी चालू होतो इथं. डाल बनवायला घेतले. ही बघा कशी डाल. राई टाक, राई. जिलेबी आज स्पेशल मेनू जिलेबी. ट्रिप में आपको कैसा लग रहा है अंकल?
हाँ?
कैसा लग रहा है?
अच्छा लग रहा है बहुत.
आप खाना बहुत अच्छा बनाते हैं.
हाँ, बहुत अच्छा बनाते हैं. जलेबी खाना भी.
जलेबी बनाओ और खिलाओ.
अभी बनाते भी.
हे बघा आपले मामा, कुक मामा आणि आपला मेंबर नेहमीचा. मामाची मेकिंग चालू झाली आहे भाजी. हे बघा भाजी.
आपण बनवू मग.
हे बघा जी जिलेबी, आज मस्त गोड गोड जिलेबी. मस्त जिलेबी, जो पीठ जिलेबी का. मामा, हे काय डाल आहे का मामा?
बदल का?
दाल तडका ना मामा?
हाँ, दाल का.
तो दाल तडका बनवतोय मामा. कडक मामाचा कुकिंग. हे उंदीर बघा कसा. उंदरी खरी. मामाची मेकिंग.
तुमचं करत आहे. हातदर हातदर हातदर.
बघा मामाची कुकिंग. मामा आपल्या जेवण बनवणार आहेत. मामा, तुझं नाव काय मामा?
माझं मुरलीधर भोईर.
मामा आपले हेच जेवण बनवणार आहेत.
एक मुरलीधर भोईर.
आणि डायरेक्ट शॉर्टकट बघ पोरांचा. आता जेवायला चालले आता पोरं. हे बघा, टाणा टाणा, एक गेला मोठा टुड्डा. बघा अशी गॅप शॉर्टकट. हे आपला ह्यो खालचा व्ह्यू चा रात्रीचा मेनू.
तुम्ही टीका लावून देता का मामाचा?
चला आता जेवून घेऊ आणि लाईनी करता.
हा, तुला काय माहिती?
जिंकून गेला का? बरोबर.
नाही नाही, जिंकून जिंकून गेलो. 100 गेले त्यांनी, 200 गेले.
मामा जिंकून जात तू, जिंकून जात, खोटा बोलू नको.
मामा, आम्ही ट्रेन मध्ये 800 रुपये हरल्या.
ऐक ना, अरे तुला 8 दिला तर काय आलं?
ट्रेन मध्ये कसला काय आठवलाय मला.
हो ना, हो ना, माशी सारखं कुठून जेवतोय?
ए ए बाळा.
चला जेवून भेटू. तर समोरचा रूम जेवण बिवण बघितलं असेल, झालंय आमचा. आणि कपडे सुकवायला आता पोरांनी दुसऱ्यांचे रूम घेतलेले आहेत. म्हणजेच राहू दे रे. आता आम्ही यो ब्लॉग एंड करत आहे. तरी आता उद्या सकाळी केदारनाथला निघणार आहे, तेही बघायला भेटेल. तरी बघत राहा पुढची जर्नी.